रस्त्याच्या कडेकडेने वाढविलेले कचऱ्याचे डोंगर, तसे दुःख आपल्या जीवनात. आपण सर्व किड्यांचे भाईबंद असल्यासारखे. छाती करवलं गेलेलो. आईच्या उदरातून पडल्यापासून जयराम सीतारामाच्या काठाला लागेपर्यंत पूर्व पश्चिमचा प्रवास. कुजलेल्या पालांना पास्टर लावण्यात व्यस्त. मजल दरमजल करताना पाठीवर विस्तारत जाणारे जखमाचे नागर तास. सकाळ संध्याकाळ उकिरड्यावर अन्नावर होणारी अर्धनग्न जोगवण. रवंथ करताना आतड्यांना डसणारे कोटी कोटी विंचू. नंतर रात्रीला प्रायोगिक क्षेत्रात चाललेले आपल्या अवस्थांचे तमाम तमाशे. आपण ईदीच्या बकऱ्याप्रमाणे बळी जायचे गुपचूप. तरीसुद्धा आत्म्याचे उदात्तीकरण करायचे का? जीवाचे नाव लवडा ठेवून जगणाऱ्यांनी खुशाल जगावे. मी तसा जगणार नाही.